सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council म्हणजेच नरेडकोतर्फे ५ दिवसांचं होमेथॉन प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे 15 लाखांपासून 12 कोटी रुपयांपर्यंत म्हणजे सर्वसामान्य ते उच्चभ्रू अशा सर्वांना परवडतील अशा दरात गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. या ५ दिवसीय प्रदर्शनाचा सोमवारी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप करण्यात आला. यावेळी गिरीश महाजन यांनी प्रदर्शनातील स्टॉलला भेट देत Nashik शहरातील बांधकाम प्रकल्पांची माहिती घेतली. महाजन यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या आयोजकांच्या वतीनं पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी Nashik शहराचा झपाट्यानं विकास होत असताना नरेडकोच्या माध्यमातून शहरात बांधकाम व्यावसायिकांच्या गृहप्रकल्पांमुळे Nashik च्या लौकिकात अधिकच भर पडत असल्याचं मत राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं. दरम्यान ५ दिवसीय चालणाऱ्या या गृहप्रदर्शनाच्या माध्यमातून ललित रुंठा ग्रुपच्या स्टॉलला चांगला प्रतिसाद मिळाला.
रुंठा ग्रुपचे संचालक अभिषेक बुवा यांनी हे मत व्यक्त केलं.
मी ललित रुंगठा ग्रुपमध्ये डायरेक्टर आहे आणि नरेडको प्रेझेंट्स होमेथॉन जे प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केलं आहे डोंगरे वसतिगृहावरती, तिकडे लोकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि मी नरेडकोला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि येणाऱ्या वर्षामध्ये पण असेच अजून एक्झिबिशन ऑर्गनाईज करो तर त्याच्यासाठी आमचा नेहमी पाठिंबा राहील. धन्यवाद.
सर, आता किती फ्लॅट?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आमच्याकडे जवळपास एक 25 ते 30 बुकिंगचा अजून लाईनअपमध्ये आहे कस्टमर. तर 25 बुकिंग तर आत्तापर्यंत कन्फर्म झाले आहे, तर 4-5 अजून लाईनअपमध्ये आहे, तर होपफुली ते पण कन्व्हर्जन होऊन जाईल.
या प्रदर्शनाला 70,000 नागरिकांनी भेट देत 450 प्रॉपर्टीजचं बुकिंग करण्यात आलं. नरेडकोने या प्रदर्शनाच्या निमित्तानं या कालावधीमध्ये घर बुक करणाऱ्यांना नागरिकांना चांदीचं नाणं भेट देण्यात आलं आहे. तसंच भेट देणाऱ्या नागरिकांमधून देखील लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतांना विविध भेटवस्तूही देण्यात आल्या. या प्रदर्शनाचे समन्वयक जयेश ठक्कर यांनी यावेळी प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नाशिककरांचे आभार मानले.
कन्व्हेनर नरेडको होमेथॉन. आज 25 डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी 7:30 वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास 400पर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे, पण साधारण 8:30, 9 किंवा 9:30पर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल. आणि जवळजवळ 70,000पेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावं आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
या समारोपा कार्यक्रमाप्रसंगी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजपा महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक वर्षा भालेराव, जगदीश पाटील, हेमंत शेट्टी, भाजपा प्रवक्ते लक्ष्मण सावजी, अजित चव्हाण यांसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री महाजन यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे chairman Deepak Chande, powered by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंठा हे लाभले आणि सहप्रायोजक Bank of Maharashtra, LIC housing, online partner म्हणून housing.comचे सहकार्य लाभलं. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल तांडे, अभय नेरकर, भूषण कोठावदे यांनी परिश्रम घेतले.
vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.